Pune शहरातील kothrudमध्ये असलेल्या थोरात उद्यानात नागरिकांच्या इच्छेविरुद्ध monorail प्रकल्प होणार नाही असे आश्वासन Pune महानगरपालिकेचे नवनियुक्त आयुक्त राजेंद्र भोसले यांनी कृती समितीला दिले असल्याचे राष्ट्रवादी युवकचे अध्यक्ष girish gurnani यांनी चेकमेट टाईम्सशी बोलताना सांगितले. kothrud monorail विरोधी कृती समिती आणि माजी खासदार vandana chavan यांच्या नेतृत्वाखाली या प्रकल्पाचे काम थांबवण्यात यावे या मागणीसाठी आज आयुक्तांशी भेट घेऊन सविस्तर चर्चा करण्यात आली. यानंतर आयुक्तांनी kothrud monorail विरोधी कृती समितीला हे आश्वासन दिले असल्याचं girish gurnani यांनी सांगितले. पाहूयात काय म्हणाले girish gurnani. या व्हिडिओचे सहप्रायोजक आहेत साई समर्थ डेव्हलपर्स, खात्रीशीर बांधकाम, विश्वसनीय व्यवहार. जय गणेश डेव्हलपर्स, बांधकाम क्षेत्रातील एक तरुण नाव. अंजनी लॉन्स मंगल कार्यालय, कोंढवे धावडे, Pune. पार्किंग, जेवणाचा स्वतंत्र हॉल आणि वधूवरांच्या सुसज्ज खोल्यांसह बजेटमध्ये असलेले एकमेव खात्रीशीर मंगल कार्यालय.
थोरात उद्यान वाचवा कृती समितीच्या आंदोलनाला आज खूप मोठे यश आले. आम्ही सर्व नागरिक थोरात उद्यानमध्ये होणाऱ्या monorail प्रोजेक्टला सर्वजण विरोध करत होतो. तिथं अनेक झाडांची कत्तल करून तिथं monorail प्रोजेक्ट होणार होता. तिथं सर्व पक्षीय लोकांची आम्ही बैठकही बोलवली होती. त्यामध्येही सर्व पक्षीय लोकांनी त्या प्रोजेक्टला विरोधच केला होता. तरीही महानगरपालिका तो प्रोजेक्ट करण्याच्या मनस्थितीत होती. माननीय खासदार वंदनाताई चव्हाण यांनी या प्रोजेक्टला विरोध दर्शविला होता. ते ते स्वतः त्या उद्यानात आले होते आणि त्यांनी त्या ठिकाणी महानगरपालिका आयुक्तांची वेळही मागितली होती. आज महानगरपालिकेचे आयुक्त माननीय भोसले साहेब यांनी आमची आणि माननीय वंदनाताई चव्हाण यांच्या अध्यक्षतेखाली मीटिंग ठेवली. त्या मीटिंगमध्ये वंदनाताईंनी तो प्रोजेक्ट नागरिकांच्या कसा हिताचा नाही ते माननीय आयुक्त साहेब भोसले साहेबांना पटवून दिलं. त्यांनी आम्हा नागरिकांची बाजू खूप ठामपणे त्या ठिकाणी मांडली आणि या ठिकाणी ना आयुक्तांनी आम्हाला आज आश्वासन दिलं की नागरिकांच्या इच्छेविरुद्ध महानगरपालिका कुठलाही प्रोजेक्ट राबवणार नाही. कुठलाही प्रोजेक्ट राबवत असताना नागरिकांचा हित लक्षात घेणं हे महानगरपालिकेचे काम आहे. हे खूप मोठं वक्तव्य माननीय आयुक्त साहेबांनी केलं आणि त्यामुळे आम्हा थोरात उद्यान वाचवा कृती समितीला एक खूप मोठं यश आलं हे असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. या पूर्ण मुवमेंटला आदरणीय वंदनाताईंनी आम्हाला खूप सपोर्ट केलं. त्यांनी खूप ठामपणे त्या ठिकाणी आमची बाजू तिकडे मांडली. त्यामुळं मी थोरात उद्यान वाचवा कृती समितीच्या वतीने आदरणीय खासदार वंदनाताई चव्हाण यांचे खूप खूप आभार मानतो आणि माननीय आयुक्त साहेब यांचेही आभार मानतो की त्यांनी आमच्या नागरिकांच्या भावना समजून घेतल्या आणि हा प्रोजेक्ट होणार नाही अशी गवाही आम्हा सर्व नागरिकांना दिली.